जाहीर सूचना, जाहीर सूचना. मेहकर शहरात माननीय एसडीएम साहेब यांच्या आदेशाने संचारबंदी अर्थात कर्फ्यू आदेश लागू करण्यात आला आहे. तरी कोणी एकत्रित जमू नये व सदर आदेशाचे उल्लंघन करू नये व शासनाच्या आदेशाचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. जाहीर सूचना, जाहीर सूचना. माननीय एसडीएम साहेब मेहकर यांच्या आदेशाने मेहकर शहरात संचारबंदी आदेश लागू करण्यात आले आहे. सदर आदेशाचे सर्वांनी पालन करावे व प्रशासनास सहकार्य करावे.
मेहकर शहरामध्ये कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आलेला आहे. काय नेमकी घटना घडली होती, काय आवाहन कराल?
अ, दोन व्यक्तींची एका ढाब्यावर काल भांडणं झाली, वाद झाला आणि तिथून वादाला सुरुवात होऊन त्याचं त्यानंतर दोन गटांमध्ये अ, यामध्ये वादावाद झाले, चौकामध्ये त्यामध्ये भांडणं झाले. यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलिसांनी हस्तक्षेप केला. दोन्ही पार्ट्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. क्रॉस गुन्हे दोघांकडून आलेले आहेत, तसे दाखल करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये आम्ही तेवीस आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. सध्या अजून आरोपी ताब्यात घेण्याची कारवाई सुरू आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा स्वतः पोलीस निरीक्षक श्री सदगीर करत आहेत आणि तपासामध्ये पुढील गोष्टी सर्व निष्पन्न होतील.
किती गाड्यांची तोडफोड करण्यात आली?
अ, याबद्दल सविस्तर माहिती आम्ही घटनास्थळ पंचनामा वगैरे केल्यानंतर अ, तपासांती आम्ही क्लिअर करू.
जनतेला काय आवाहन कराल?
यामध्ये कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. अ, किरकोळ लोकांच्या व्यक्तीची व्यक्तिगत अ, गोष्टीची सुरुवात झालेली भांडणं आहे ती, त्यामुळे त्याला कोणत्याही अफवा किंवा इतर गोष्टीवर विश्वास ठेवू नये.